नमस्कार मित्रांनो, ती तुमच्या आयुष्यातून दूर गेली आहे, पण तुमच्या मनात अजूनही सतत तिचाच विचार येतो. मित्रांनो, तुम्ही तिला विसरू शकत नाही. तर अशा वेळी तुम्ही हा मनात प्रश्न असेल की नक्की काय करावं, तुमच्या मनात नसतानाही त्या व्यक्तीची आठवण तुम्हाला पुन्हा पुन्हा येत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून तुमच्या मनातले असे प्रश्न इथे सोडवणार आहोत, ज्यामुळे असं डिस्कशन आपण करणार आहोत ज्यामुळे तुमच्या मनातील काही शंका नक्कीच दूर होतील. मित्रांनो, तिची आठवण सतत तुम्हाला येते हे मान्य असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत नक्की ऐका. बऱ्याच वेळा असं होतं, आपण एखाद्यावर मनापासून प्रेम करतो पण ती व्यक्ती आपल्याला पाहिजे तसा रिस्पॉन्स देत नाही. बघा, म्हणजे आपण एखाद्याला जीव लावतो, त्याच्यावर जीवापाड प्रेम करतो, पण त्या व्यक्तीला आपली किंमत नसते. तर अशा वेळी आपण ते कसं ओळखायचं? तर मित्रांनो, अशा गोष्टी वेळेतच माहिती करून घेतलेल्या बऱ्या पडतात, नाहीतर या गोष्टींचा आपल्याला खूप त्रास होतो. तेव्हा जेव्हा तुम्ही रिलेशनमध्ये असता तेव्हा ती व्यक्ती तुम्हाला वेळ देत नसेल, तुमच्याशी बोलणं सतत टाळत असेल किंवा सतत ती तुमच्यापासून पळ काढण्याचा प्रयत्न करत असेल, या गोष्टी तुम्हाला जाणवून येत असतील तर मित्रांनो, वेळीच सावध व्हा आणि त्या रिलेशनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला तेव्हा जास्त त्रास होणार नाही. पण तुमची सिच्युएशन यापुढे गेली असेल तर त्यावेळी मित्रांनो तुम्हाला त्या व्यक्तीला तर विसरावं लागणारच आहे, कारण तुम्ही जर त्या व्यक्तीला विसरलं नाही तर तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात तुम्ही नाही करू शकत, कारण तुम्ही भूतकाळातच गुरफटून राहाल. तर मित्रांनो, वर्तमान काळाचा विचार करा आणि तुम्ही असा विचार करा, जर त्या व्यक्तीला तुमची किंमत असते, तुमच्या प्रेमाची किंमत असते तर ती व्यक्ती तुम्हाला सोडूनच गेली नसती. आणि त्या व्यक्तीचा तुम्ही विचार करून तुम्ही तुमच्या प्रगतीचे मार्ग खुंटवता, त्या व्यक्तीचा विचार करून तुम्ही तुमचा आर्थिक आणि मानसिक लॉस करून घेताय. मित्रांनो, तुम्ही प्रत्येकाला आपलं जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि ते आयुष्य आपण आनंदाने जगलं पाहिजे, ना की त्या व्यक्तीचा विचार करून, कारण ती व्यक्ती तिच्या आयुष्यातून नक्कीच पुढे गेलेली असते, ती तिच्या आयुष्यात हॅपी असते आणि आपण अजून त्याच तिथेच उभा असतो जिथून ती आपल्याला सोडून गेलेली असते. म्हणून मित्रांनो, अशा व्यक्तीचा विचार न करता तुम्ही तुमच्या जीवनाची वाटचाल सुरू करा आणि नवीन मित्रमैत्रिणी बनवा. तुमच्या आयुष्यात स्वतःला इतकं व्यस्त बनवा की त्या व्यक्तीचा विचारसुद्धा तुमच्या डोक्यात आला नाही पाहिजे अशा वेळी. कारण सिम्पल लॉजिक आहे, जर त्या व्यक्तीला तुमच्या प्रेमाची किंमत असती, तुमची किंमत असती, तुमच्या भावनांची कदर असती तर ती व्यक्ती तुम्हाला आज सोडून तुमच्यापासून दूर गेलीच नसती. त्यामुळे मित्रांनो, अशा व्यक्तीमागे तुमचा वेळ वाया घालवण्यापेक्षा तुमच्यावर प्रेम करणारी व्यक्ती शोधा आणि त्या व्यक्तीबरोबर राहण्यात नक्कीच तुम्हाला आनंद मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि असेच सपोर्ट करत राहा अशी सर्वांना मनापासून विनंती करते. धन्यवाद.